नमस्कार, मी लंकाताई, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, आम्ही आलतो आता कदराच्या गोठ्यावर. बहिणीचा मुलगा वारला होता तिकडं. तर बघू शकताय, लोक लागले तर यायला गावात. ओके, इकडं आलतो तर आम्ही आता. तुम्ही बघू शकताय, इकडे ह्या वस्ती आलतो. आता गावात चाललेलो आहे. बघा, आता गावात चालले तर गावातले लोक असल्यामुळं मला काही वेगळं आमच्या गावात हे दोन बघा, दादाचा फोन चालू आहे.
त्यांचा चाललो आम्ही गावात.
बघा, ओके.
नाही, बाकी मजेत आहे ना?
महाराजांची गाडी चालली होती म्हणून मी कॅमेरा बंद केलता.
बरं बरं.
तर बघू शकताय. चला तर आता दाजी गेलेले तुमच्या पुढं, मी चालले हो. आमच्या इथं विधी मार्ग होत होते, ते आता बंद केलेले इथं बघू शकताय तुम्ही. तर हे बघा, ते बांधलं होतं विधी मार्ग करायला, ते बंद केलं. आणि इथं वरती ह्या बांधकाम आहे, त्याच्यावरती विधी करीत होते. म्हणजे विधी म्हणजे दावा, हे आमच्याकडे बोलतात विधी मार्ग. आणि हे तलाव आहे का, हे तलाव बघा आमच्या गावाच्या किती जवळ आहे, माझ्या दाराच्या समोरच आहे बोलायचं. तिथं एक ह्या तलावाला आमच्या आज पहाटे 4 वाजता काशीचं पाणी इथं दुधावान पाणी झालेलं आहे. तर बघू शकताय तुम्ही, लोक आल्यामुळे लाज वाटते व्हिडिओ काढायला.
तुम्ही
आता पुढे आल्या कसं वाटतं?
अरे व्हिडिओ देऊ.
पोंगा पाहिजे एवढ्या.
पोंगात पाहिजे ना. आठशे पुढे मारायचा.
झूम झूम करीत जा. की जत्राकडे घ्या.